नमस्कार. फेब्रुवारी मार्च 2025मध्ये आयोजित करण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजेच 12वीच्या परीक्षेच्या निकालाबाबतची जी सूचना आहे ती प्रसिद्ध झाली आहे. तर हा जो निकाल आहे 12वीचा, हा निकाल 5 मे 2025 रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येणार आहे. म्हणजेच उद्या सोमवार दिनांक 5 मे 2025 रोजी सदरचा निकाल आपण दुपारी 1 नंतर ऑनलाईन पाहू शकतो. सदरचा निकाल https://mahahscresult.nic.in म्हणजेच mahahscresult.nic.in या संकेतस्थळावर पाहू शकता. त्याचबरोबर https://hscresult.mkcl.org या दोन संकेतस्थळावर, अधिकृत दोन संकेतस्थळावर आपण सदरचा निकाल उद्या 1 नंतर ऑनलाईन पाहू शकतो. अशा प्रकारे या दोन संकेतस्थळावर आपण आपल्या 12वीच्या विद्यार्थ्यांचा निकाल उद्या पाहू शकतो. धन्यवाद.